हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. आता शेवटचं आवाज एवढा असला पाहिजे की नवोदय आवाज गेला पाहिजे. नवोदयमधल्या तुमच्या मुख्याध्यापकांना आवाज गेला पाहिजे, प्रिन्सिपलला आवाज पोचला पाहिजे, एवढा आवाज गेला पाहिजे एवढा जवाहरपर्यंत आवाज गेला पाहिजे, मुखापर्यंत आवाज गेला पाहिजे, एवढा आवाज झाला असला पाहिजे. हे काय शेवटचं आपला कॅम्प संपतो इथं. फक्त हे शेवटचं हरे कृष्ण म्हणायच्या आधी एक सूचना आहे, बावीस मेला या मंदिरामध्ये उत्सव होणार आहे, नरसिंह चतुर्दशी उत्सव. या दिवशी नरसिंह देवाचा अवतरण दिवस आहे. संध्याकाळी भगवंत अभिषेक होणार आहे. सात ते आठ हिंदीतून कथा होईल, आठ वाजता डान्सिंग कीर्तन होईल आणि सगळ्यांसाठी जेवणाची व्यवस्था असेल. तर ज्यांना शक्य आहे, सुट्ट्या आहेत सगळ्यांना, ज्यांना शक्य आहे त्यांनी बावीस मेला या उत्सवात सहभागी व्हायचा जरूर प्रयत्न करा. ओके रेडी? शेवटचा हरे कृष्ण आहे. ओके, हात वर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे. खूप खूप धन्यवाद. कॅम्प संपला असं मी घोषित करतो. हरे कृष्ण.